Sudhakar Badgujar यांची ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आलेली आहे आणि यावरच अधिक बोलण्यासाठी स्वतः सुधाकर Sudhakar Badgujar आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुधाकरजी, आपलं आपली पक्षातून हकालपट्टी करण्यात आली असल्याचं कळतंय, आपली प्रतिक्रिया?
पक्षामध्ये उघडपणे नाराजी व्यक्त करणं हा जर गुन्हा असेल तो मी तो केलेला आहे आणि त्याची शिक्षा जर हकालपट्टी असेल तर ती मला मान्य आहे.
हम्म बरं, मात्र नाराजी कसली होती सुधाकरजी?
ते संघटनात्मक बदल झाल्यापासून ज्या अंतर्गत प्रमोशन काही दिले गेले त्यामध्ये काही सूचना होत्या, त्यामध्ये त्या उघडपणे अनेक लोकांनी बोलून दाखवल्या होत्या.
हम्म
त्या भावना मी पोहोचवण्याचा प्रयत्न Sanjay राऊतांपर्यंत केले होते आणि त्यामध्ये जे निर्णय झालेत त्यामध्ये बारा पंधरा लोकांची नाराजी होती.
हम्म
ती मी काल उघडपणे बोलल्यानंतर जर ती शिक्षा हकालपट्टीची असेल तर निश्चितपणाने मला मान्य आहे ते.
बरं, सुधाकरजी, Sanjay Raut असं देखील म्हटले बडगुजर म्हणजे शिवसेना नाही.
मी कुठं म्हणतो बडगुजर म्हणजे शिवसेना?
हम्म
तिथं शिव Sanjay Raut म्हणजे शिवसेना नाही, बडगुजर म्हणजे शिवसेना नाही, कुठलाही नेता म्हणून शिवसेना नाही. सर्व सर्व उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख आहेत, ती ती त्यांची शिवसेना आहे. आम्ही कुठे आमची शिवसेना म्हणतो?
बरं, आता तुमची पुढची भूमिका काय असेल? कोणत्या पक्षात तुमची खरं तर कोणत्या पक्षात तुम्ही जाणार?
अं? नाही, माझं अजून काही मी फॅमिली प्रोग्राममध्ये आहे, मी फॅमिली टूरवरती आहे, एका खेडेगावामध्ये लग्नाच्या समारंभामध्ये मी आहे आणि मी इथं
हम्म बरं, मात्र तुम्ही देवेंद्र फडणवीसांची देखील भेट घेतली होती, ती कशासाठी होती?
ती उघडपणे सांगितलं, महापालिकेचे कर्मचारी आहेत, त्यांचे प्रमोशनाचा विषय होता, क्लास थ्री क्लास फोर कर्मचाऱ्यांचा, आणि महापालिकेच्या आस्थापनावरती छत्तीसशे जागा रिक्त होत्या, त्या भराव्यात सिंहस्थाच्या दृष्टिकोनातून, आणि आश्वासित प्रगती योजनेचा लाभ हा दहा वीस तीस या जसा शासन निर्णय झालेला आहे त्या पद्धतीने त्यांना मिळावा, या तीन गोष्टींसाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि ते युनियनचा मी अध्यक्ष आहे आणि त्यानुसार निवेदन त्या ठिकाणी मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना दिले.
हम्म बरं, इथून तर तुमची हकालपट्टी झाली आहे, मात्र भाजपमधून पण तुम्हाला विरोध होतोय असं कळतंय.
माहीत नाही हो अजून काय, अजून तर वार भरपूर आहे ना, काही काही कोण विरोध करेल, कोण समर्थन करेल, कोण काय करेल हा नंतरचा विषय, बघूया काय विषय.
बरं, तरी देखील तुमची पुढची भूमिका नेमकी काय असेल?
नाही, काही नाही, वा शांत राहा, वेट अँड वॉच.
बरं, धन्यवाद न्यूज एटीन लोकमतशी संवाद साधण्यासाठी, आपली प्र, पहिली प्रतिक्रिया देण्यासाठी. तर Sudhakar Badgujar यांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे आणि त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे, ते त्यांना मान्य असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
आणि आता पुढची बातमी. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षाला गळती लागली आणि यावरून सत्ताधाऱ्यांकडून ठाकरेंच्या पक्षाला डिवचलं जात आहे. गिरीश महाजनांनी ठाकरेंचा पक्ष जमीनदोस्त होणार असल्याचा दावा केलाय, तर यावरून Sanjay Raut गिरीश महाजनांवर जोरदार हल्लाबोल केलाय. महाजन आणि राऊतांमध्ये जोरदार खडाजंगी झाली आहे, पाहूयात.
गिरीश महाजन आणि Sanjay राऊतांमध्ये जुंपली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे.
तुमचा पक्ष जमिनीवर आहे का? हे जर सगळे बाहेर काढले तर तुमचा पक्ष कुठे आहे?
राऊत आणि महाजनांमध्ये कलगीतुरा,
जर उद्धवजींनी यांना जर आवरलं नाही तर पुढे कोणीही यांच्याकडे राहणार नाही. सगळी अगदी जमीनदोस्त शिवसेना होणार आहे.
शिवसेना संपवणं हे गिरीश महाजनच्या दहा पिढ्या उतरल्या तरी जमणार नाही. दोन चार पाच पंचवीस माणसं फोडणं म्हणजे का पक्ष संपवणं असतं का हो?
वैयक्तिक पातळीपर्यंत टीका टिप्पणी.
ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन.
ही राजकीय दलाली त्यांनी केल्यामुळे सगळा म्हणजे पूर्ण उद्धवजींची सेना सगळी संपली. आज त्यांच्याकडे कोणी शिल्लक राहिलेलं नाही.
राज्याचे जलसंपदा मंत्री आणि भाजपचे नेते गिरीश महाजन आणि Sanjay Raut यांच्या जणू वाकयुद्धाला तोंड फुटलंय. गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंच्या पक्षाच्या अनेक नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि हाच धागा पकडत गिरीश महाजनांनी नाशिकमधल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेविषयी हे सूचक भाष्य केलं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हा गट मला वाटतं आता जमीनदोस्त नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. नाशिकला आता ते संघटनात्मक सगळ्या गोष्टींवर चर्चा करून गेले, त्यांच्याकडे तर तुम्ही बघा या आठ दिवसामध्ये कोण राहील कोण राहणार नाही म्हणून. या माणसाच्या बडबडीमुळे, त्या वागण्यामुळे सगळे लोक परेशान आहेत. मला वाटतं स्वतः उद्धवजी परेशान असतील, पण ते आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे, आउट ऑफ कंट्रोल झालेलं आहे काम यांचं. आणि म्हणून अशा या बडबडीमुळे हा सगळा पक्ष आता अरे म्हणजे मी सांगू शकत नाही, मला शब्द नाही त्यांच्याबद्दल, पण हा पक्ष संपवण्यासाठी मला असं वाटतं की Sanjay Raut पुरेसे आहेत.
गिरीश महाजनांच्या वक्तव्यावरनं ठाकरेंच्या पक्षाचे खासदार Sanjay राऊतांनी त्यांच्या शैलीत शब्दांचे बाण सोडले.
मुळात तुमचा पक्ष जमिनीवर आहे का? हे जर सगळे बाहेर काढले तर तुमचा पक्ष कुठे आहे? हातात पोलीस आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे.
आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन.
ठाकरेंच्या पक्षाच्या संभाव्य फुटीबद्दल गिरीश महाजनांनी केलेल्या दाव्याचाही संजय राऊतांनी खरपूस शब्दात समाचार घेतला.
आज जी तुम्ही भाषा वापरताय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना जमीनदोस्त करण्याची, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं बरं का तुम्हाला चड्डीची नाडी बांधायला शिकवली, तुम्ही राजकारणामध्ये कोण होतात, कोण होतात तुम्ही? ती बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तुम्ही जमीनदोस्त करण्याची भाषा करता लाज वाटत नाही? आणि आमचे काही लोक त्याच्या बाजूला राहून फोटो काढत होते निर्लज्ज या गिरीश महाजनच्या. बघून आमचं लक्ष आहे.
तुम्ही दिल्लीत आलेला आहात, जी सेव्हनचे एक संमेलन होणार आहे.
त्याच्यामुळे गिरीश महाजन हे जे बोलतायत ही भाषास्थाना घेऊन बुडणार आहे त्यांच्या पक्षाला.
राऊतांच्या टीकेनंतर हा वाद थेट वैयक्तिक पातळीवर गेला आणि मग एकमेकांच्या उखाळ्या पाखाळ्यांनाही सुरुवात झाली.
ज्या पद्धतीने आपण उद्धवजींना त्यांच्या शिवसेनेला त्या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या मांडीवर नेऊन बसवलं, काँग्रेसच्या मांडीवर नेऊन बसवलं आणि त्यामध्ये जी दलाली केली तेवढी दलाली तर मला वाटतं आजपर्यंत कोणी केलेली नसेल. ही राजकीय दलाली त्यांनी केल्यामुळे सगळा म्हणजे पूर्ण उद्धवजींची सेना सगळी संपली. आज त्यांच्याकडे कोणी शिल्लक राहिलेलं नाही आणि मला वाटतं जर उद्धवजींनी यांना जर आवरलं नाही तर पुढे कोणीही यांच्याकडे राहणार नाही. सगळी अगदी जमीनदोस्त शिवसेना होणार आहे.
आगामी महापालिकेची निवडणूक ही ठाकरेंच्या पक्षासाठी अस्तित्वाची लढाई असेल. पक्षातली गळती रोखण्याचं मोठं आव्हान ठाकरेंसमोर आहे आणि अशातच या निवडणुकीपूर्वी गिरीश महाजन आणि Sanjay Raut यांच्या शाब्दिक युद्धाला सुरुवात झाली असून राजकीय दलालीपर्यंत हा वाद येऊन ठेपलाय. Bureau report, news eighteen Lokmat.